nagpurात विकास कामांमध्ये विरोधी पक्षांच्या आमदारांशी भेदभाव होत असल्याचा आरोप उत्तर nagpurचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी विधानसभेत केला. nagpurातील पुरानंतर त्यांच्या मतदारसंघात झालेलं नुकसान आणि त्याची भरपाई करण्यासाठी केलेली कामं पाहता राऊत यांनी हा आरोप केला आहे. nagpur शहरात काम करणाऱ्या मनपा आणि NIT या दोन्ही विकास संस्था भेदभाव करत असल्याचा त्यांनी आरोप केला. तर या दोन्ही यंत्रणा सध्या राजकीय पक्षाची कार्यालय म्हणून कार्यरत असल्याचीही टीका त्यांनी केली.
माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये एक पिवळी नदी नावाची नदी वाहते, तेवढ्याच मोठं पात्र असलेलं चांभार नाला वाहतो आणि त्यामुळं अनेक भाग पिवळी नदीच्या परिसरात आणि चांभार नाल्याच्या परिसरात येणारे मार्टिन नगर, समता नगर, कामगार नगर, विनोबा नगर, कुशीनगर, शिवनगर, कळमना, नारा, नारी इतर भागाच्या परिस्थिती अत्यंत बिघडलेली होती. तेथील सुरक्षा भिंत तुटली अध्यक्ष महोदय, अनेकांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि कब्रस्तान सुद्धा, स्मशान घाट सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा पाणी शिरलं आणि त्यामुळं त्या ठिकाणी अनेक लोक हे दूषित झाले अध्यक्ष महोदय. आणि तिथल्या ज्या सडका आहेत त्या सडका सुद्धा त्या ठिकाणी तुटल्यात आणि हे सगळं झालं असताना त्याची मी पाहणी केली होती आणि त्यानंतर पालकमंत्री महोदय nagpurचे यांनी पाहणी केली आणि त्याच ठिकाणी आपण जे आर्थिक नुकसान झालं त्याची दुरुस्ती करू, त्या सडका बनवू, नाल्यांच्या भिंती बांधू आणि nagpur जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्याद्वारे त्या ठिकाणी मदत देऊ असं सांगण्यात आलं अध्यक्ष महोदय.
ठीक आहे. होतं.
आपत्ती व्यवस्थापनाचा निधी येतो अध्यक्ष महोदय. nagpur महानगरपालिका आणि nagpur सुधार प्रन्यास दोन्ही एजन्सीज आहेत, त्या एजन्सींनी त्या ठिकाणी सापत्न वागणूक न करता इतर मतदारसंघाला काम करायला पाहिजे होतं, परंतु दोन्ही एजन्सी अध्यक्ष महोदय एका पक्षाचं कार्यालय या पद्धतीने त्या ठिकाणी वागले आहेत आणि काँग्रेसचा मी आमदार आहे म्हणून माझ्या मतदारसंघात त्यांनी कामं केलेली नाहीत.
ठीक आहे.
करिता आपल्या वतीनं सूचना करायला पाहिजे की सर्वांना समान वागणूक त्या ठिकाणी दिली पाहिजे. त्या भागातही नुकसान झालंय, ते नुकसान भरपाई त्या ठिकाणी करून रस्ते दुरुस्ती आणि मलवाहिका टाकण्याचे काम त्या ठिकाणी nagpur महानगरपालिका आणि सुधार प्रन्यासनी करावी ही विनंती आहे.